नमस्कार, आज आपण एकदम चटपटीत झटपट तयार होणारी दही तडकाची रेसिपी पाहणार आहोत. चला तर आता आपण रेसिपीला सुरुवात करूयात. इथे मी एक कढई गरम करायला ठेवलेली आहे व यामध्ये 2 मोठे चमचे तेल घेतलेलं आहे. तेल व्यवस्थित गरम झालं की आपण यामध्ये अर्धा चमचा जिऱ्याची फोडणी देणार आहोत. जिरं छान तडतडलं की मीडियम साईजचा बारीक चिरलेला कांदा आपण यामध्ये घालणार आहोत व कांदा गुलाबी होईपर्यंत मीडियम फ्लेमवर आपल्याला तो परतवून घ्यायचा आहे. 5 ते 6 कढीपत्त्याची पाने घेतलेली आहेत. इथे मी 8 ते 10 पाकळ्या लसूण ठेचून घेतलेला आहे. लसूण 1 मिनिटभर आपण तेलामध्ये छानपैकी परतवून घेऊयात. 2 हिरव्या मिरच्या उभ्या चिरून इथे मी घेतलेल्या आहेत. तुम्ही सुकी लाल मिरचीसुद्धा वापरू शकता. थोडंसं हिंग घातलेलं आहे. 1 चमचा इथे मी लाल तिखट घेतलेला आहे व अर्धा चमचा गरम मसाला, अर्धा चमचा धनेपूड घेतलेली आहे. आता हे सर्व मसाले 1 मिनिटभर आपण परतवून घेऊयात. आता इथे मी 2 कप ताजं दही अशा प्रकारे फेटून घेतलेलं आहे. आता आपण हे दही यामध्ये घालूयात व गॅसची फ्लेम लो करायची आहे. एकदम लो फ्लेमवर आपल्याला दही या फोडणीमध्ये घालायचं आहे व कंटिन्यू आपल्याला हे मिक्स करून घ्यायचं आहे. गॅसची फ्लेम आपल्याला लो ठेवायची आहे. व्यवस्थित मिक्स करून झालं की आपण चवीप्रमाणे मीठ घालणार आहोत व बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर घालूयात व आपलं तडका दही एकदम रेडी आहे. गरम गरम भातासोबत तुम्ही हे ट्राय करू शकता. चवीला अतिशय अप्रतिम लागते. चपाती, भाकरी तसेच गरम गरम भातासोबत तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करून पहा. चवीला फार अप्रतिम लागते. जर तुम्हाला ही रेसिपी आवडली तर प्लीज लाईक करा, शेअर करा. सातारकर माधुरी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून अशाच पद्धतीच्या नवनवीन रेसिपीज तुम्हाला पाहायला मिळतील. धन्यवाद.